मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी महालक्ष्मी मातेचे उपवास केले जातात. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ होतो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पूजेची मांडणी करताना ही पूजा सकाळी करावी, पण शक्य नसेल तर ती संध्याकाळी देखील केली जाते. सकाळच्या वेळी पूजा करताना ती किमान 12 वाजेपर्यंत पूजेची सर्व मांडणी करून घ्यावी. दुपारच्या वेळी पूजा तसेच पूजेची मांडणी करू नये. पूजेची मांडणी करताना गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून त्यानंतर हातामध्ये जल घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करावी. त्यानंतर जिथे देवपूजा मांडायची आहे ती जागा व्यवस्थित झाडून पुसून सारवून घ्यावी. त्यावर एक पाट ठेवावा आणि पाटावरती एक वस्त्र अंथरावे. त्यानंतर तांदळाने कमळ काढावे. त्यावरती चांदीचा किंवा तांब्या पितळाचा कलश स्थापन करावा. या कलशामध्ये पाणी भरावे. गंगाजल उपलब्ध असल्यास थोडे गंगाजल घालावे. त्या पाटावरती स्वस्तिक काढावा. यामध्ये 5 प्रकारच्या झाडांची पाने ठेवावी. उदाहरणार्थ आंबा, पेरू, सीताफळ, चिक्कू आणि नागवेली. तुमच्याकडे जी झाडं उपलब्ध असतील त्यांची तुम्ही 5 प्रकारची 5 पाने ठेवू शकता. पाने ठेवून झाल्यानंतर त्या दुर्वा टाकाव्यात. तुळशीपत्र असल्यास तुळशीपत्र टाकावे. त्यानंतर सुपारी टाकावी. त्या कलशात नाणे देखील टाकावे. त्यानंतर त्यावर नारळाची शेंडी वर असेल असे नारळ ठेवावे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे व त्यावरती फोटो ठेवावा.
श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी. पाटासमोर रांगोळी काढावी. त्यानंतर भूमिपूजन करून घ्यावे. दीपपूजन करावे. माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे. माता लक्ष्मीला लाल फूल अर्पण करावे. त्यानंतर 5 फळे ठेवावीत. मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची प्रार्थना करावी. त्यानंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. महालक्ष्मी वाचावे, महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथी छापलेले नमनष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनाची काही इच्छा असेल तर ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवून कुटुंबातील सर्वांनी जेवण करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कलशातील पाने वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवावीत. कलशातील पाणी झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळद कुंकू वाहून नमस्कार करून पूजा उचलावी. अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी पूजा मांडावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत न चुकता केल्याने घरामध्ये समृद्धी, सुख आणि संपन्नता येते. आपल्या घरावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. जो हे व्रत नित्यनेमाने करतो तो सदैव धनसंपन्न राहतो. त्यामुळे सर्वांनी हे व्रत मनोभावे करावे. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करण्यासाठी उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती, कथावाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना महालक्ष्मी मातेचे स्वरूप मानून हळदी कुंकू देऊन व्रताच्या पुस्तकाची एक एक प्रत द्यावी, ओटी भरावी, त्यांना नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करतात. दानदक्षिणा ब्राह्मणांना तसेच गरजूंना देऊन नमस्कार करावा. स्त्री तसेच पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. अशी ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या.